नमस्कार मित्रांनो, रेशन कार्डचा 12 अंकी नंबर काढा फक्त 1 मिनिटात मोबाईलमध्ये. आता रेशन घ्यायचं असेल तर तुमच्याकडे नवीन आलेल्या रेशन कार्डचा 12 अंकी नंबर असणं गरजेचं आहे. 12 अंकी रेशन कार्ड नंबर नसला तर रेशन दुकानदार रेशन देत नाही. तुमच्याकडे जर हा नंबर नसेल तर तो मोबाईलच्या सहाय्याने कसा काढायचा कुठेही न जाता, याची सविस्तर माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअर सर्च करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं वरती जायचं आहे. वरती गेल्यानंतर तुम्हाला इथं मेरा राशन या नावाचं एक ॲप्लिकेशन फाइंड करायचं आहे. हे फाइंड केल्यानंतर तुमच्याकडे एक मेरा राशन नावाचं एक ॲप येऊन जाईल. याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ॲप डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर काय करायचं आहे की उघडल्यानंतर तुम्हाला इथं खूप सारे ऑप्शन दिसतील, जसं की पंजीकरण, लाभ की राजकारी. तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, शेवटी तुम्हाला एक आधार सेंडिंगचा ऑप्शन दिसतो आहे, याच्यावर क्लिक करून द्या. हा ऑप्शन निवडून घ्या. हा ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला दोन पर्याय दिसत आहे, एक रेशन कार्ड नंबर आणि एक आधार कार्ड नंबर. याच्यातून तुम्हाला आधार कार्ड नंबर हा पर्याय निवडायचा आहे. हा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आधार कार्ड नंबर तुमचा टाकून द्यायचा आहे. टाकून दिल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर खाली तुम्ही बघू शकतात की कार्ड नंबर असलेल्या त्यांच्यासमोर जो 12 अंकी नंबर आहे तोच रेशन कार्डचा नंबर 12 अंकी तुम्हाला इथं दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा 12 अंकी रेशन कार्डचा नंबर काढू शकता तुमच्या मोबाईलमध्ये. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.